नमस्कार मुलांनो, Excel tuition या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण अमृताची वाट या धड्यावर प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तर सुरू करूया. खालील प्रत्येकी प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, गोव्यात स्वातंत्र्यरूपी सूर्याचा उदय केव्हा झाला? उत्तर, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी गोव्यात स्वातंत्र्यरूपी सूर्याचा उदय झाला. दुसरा, लेखकाने गोव्याचे प्रस्थान कधी ठेवले? उत्तर, सगळं स्थिरस्थावर झाल्यावर काही महिन्यांनी एके दिवशी लेखकाने गोव्याचे प्रस्थान ठेवले. तिसरा प्रश्न, लेखकाच्या जीवीचे धागे कोठे गुंतले होते? उत्तर, लेखकाच्या जीवीचे धागे सत्तरीत आणि त्यातही आंबेड्यात गुंतले होते. चौथा प्रश्न, गोविंदशास्त्री भावे हे कोण होते? उत्तर, गोविंदशास्त्री भावे हे सत्तरीतल्या स्वातंत्र्यसैनिकांचे पुढारी होते. पाचवा प्रश्न, गोविंदशास्त्री भावे यांचा स्वभाव कसा होता? उत्तर, सनातनी आचार आणि पुरोगामी विचार यांच्या विलक्षण मिश्रणाने गोविंदशास्त्री भावे यांचा स्वभाव बनला होता. सहावा प्रश्न, सदुभाऊचा चेहरा का उतरला? उत्तर, लेखकाने सदुभाऊला आपल्या जुन्या कोसळलेल्या घराकडे जाऊन येऊ असे म्हटले म्हणून सदुभाऊचा चेहरा उतरला. सातवा प्रश्न, आपल्या घराची दुरवस्था पाहून लेखक पंडित महादेवशास्त्री जोशी यांना कोणत्या नाटकाची आठवण झाली? उत्तर, आपल्या घराची दुरवस्था पाहून लेखक पंडित महादेवशास्त्री जोशी यांना मृच्छकटिक या नाटकाची आठवण झाली. आठवा प्रश्न, गोवा मुक्त झाल्यानंतर दिवसात गोव्यातून येणारा प्रत्येक माणूस लेखकाला व त्याच्या कुटुंबाला कसा झाला होता? उत्तर, गोवा मुक्त झाल्यानंतरच्या दिवसात गोव्यातून येणारा प्रत्येक माणूस लेखकाला व त्याच्या कुटुंबाला जीवीचा सोयरा झाला होता. नववा प्रश्न, सत्तरी आणि त्यातही आंबेडे यांविषयी पंडित महादेवशास्त्रींची भावना काय होती? उत्तर, काव्येषु नाटकं रम्यं तत्राशी च शकुंतला तशी सत्तरी आणि त्यातही आंबेडे यांविषयी पंडित महादेवशास्त्रींची भावना होती. ई. खालील प्रश्नांची प्रत्येकी दोन ते तीन वाक्यांत उत्तरे लिहा. पहिला प्रश्न, चारुदत्तापेक्षाही आपले वेदना मर्म निकृष्टतर होती असे लेखकांना का वाटले? उत्तर. चारुदत्ताचे अंगण केवळ तृणमय झाले होते. दरिद्री का होईना त्याचे घर उभे होते. लेखकाचे घर, अंगण, मागील दार, पुढील दार सगळंच मातीच्या ढिगाऱ्यात लोपलं होतं. म्हणून लेखकांना आपली वेदना चारुदत्तापेक्षाही मर्मनिर्कुदक होती असे वाटले. दुसरा प्रश्न. सदुभाऊच्या घरी लेखकाचे स्वागत कसे झाले? उत्तर. सदुभाऊच्या बायकोने लगेच शेंदरी पसरली. लेखक त्यावर बसल्यावर लगेच पाण्याचा तांब्या अन गुळाची वाटी तेथे आणून ठेवली. असे स्वागत सदुभाऊच्या घरी लेखकाचे झाले. तिसरा प्रश्न. लेखकाला आपल्या घराची ओळख का पटेना? उत्तर. कारण त्या जागेवर घर नव्हते. भिताडही तिथे नव्हती. होता तो एक भला मोठा मातीचा ढिगारा. त्यावर रान वाढलेले होते. म्हणून लेखकाला आपल्या घराची ओळख पटेना. चौथा प्रश्न. सदुभाऊने लेखकाला दिलासा कसा दिला? उत्तर. तुमचं घर पडलं त्याला काही इलाज नाही. पण या गावात उभी असलेली दहा घरं या तुमच्या घराइतकीच तुमचीही आहेत असं तुम्ही समजा आणि इथं राहा, असा दिलासा सदुभाऊने लेखकाला दिला. पाचवा प्रश्न. लेखक बसमधून आपल्या गावात उतरले ती संध्याकाळ कशी होती? उत्तर. लेखक बसमधून गावात उतरले ती संध्याकाळ प्रसन्न आणि स्वच्छ होती. सूर्य क्षितिजाकडे घसरू लागला होता. पक्षी किलबिलत जणू स्वागतास सज्ज होते. सहावा प्रश्न. लेखक पंडित महादेवशास्त्री जोशी यांनी सदुभाऊबद्दल कोणती माहिती सांगितली आहे? उत्तर. सदुभाऊ आंबेड्याच्या शाळेतला लेखक पंडित महादेवशास्त्री जोशी यांचा पहिला विद्यार्थी. आता तो गावचा ग्रामणी झाला होता. गावात सगळ्यांचा भाऊ बनला होता, अशी माहिती लेखकांनी सदुभाऊबद्दल दिली आहे. सातवा प्रश्न. उत्तर. अंगण मातीचे पण छान सारवलेले होते. त्यावर चुडटांचा दाट मांडव होता. एका अंगाला गोळी गोधन बांधलेली होती. अंगणाच्या तिन्ही कडांना स्थानिक रंगीत फुलझाडे बहरलेली होती. खालील प्रश्नांची प्रत्येकी पाच ते सहा वाक्यांत उत्तरे लिहा. पहिला प्रश्न. पंडित महादेवशास्त्री जोशी यांनी गोव्याच्या वाटेला अमृताची वाट असे का म्हटले आहे? उत्तर. गोवा ही पंडित महादेवशास्त्री जोशींची जन्मभूमी. ती परतंत्र असल्यामुळे त्यांचे तिकडे जाणे-येणे नव्हते.
गेली तब्बल चौदा वर्षे ते आपल्या मायभूमीला अंतरले होते. गोव्याच्या वाटेवरनं लेखक अनेकदा आले नि गेले. पण गोव्यात येण्याची बंदी असल्यामुळे व पोर्तुगीज पोलीस अटक करतील म्हणून त्यांना गोव्यात जाता येत नव्हते. त्यामुळे त्यांना ध्यानीमनी गोवा व गोव्याकडे जाणारी वाट दिसायची. त्या वाटेच्या आठवणीने त्यांना खूप आनंद व्हायचा. ती वाट व गोव्याची भूमी म्हणजे आपल्या वाट्याला आलेले आनंदवन त्यांना वाटायचे. अशी ती गोव्याची वाट त्यांना ते गोव्यापासून दूर असूनही अमृतपान घडवायची. म्हणून पंडित महादेवशास्त्री जोशींनी गोव्याच्या वाटेला अमृताची वाट असे म्हटले आहे. दुसरा प्रश्न, ग्रामस्थांनी लेखकाचे स्वागत कसे केले? उत्तर, लेखक बसमधून सातेरीच्या माळावर उतरताच पंधरा दिवस ग्रामस्थांचा एक पुंजका हसतमुखाने त्यांच्या स्वागतासाठी पुढे आला. त्यात सत्याग्रहातले काही वीर होते. शेजारच्या गावचे गोविंदशास्त्री भावे व स्वातंत्र्यसैनिक वामन बर्वे होते. ते सगळेजण लेखकांभोवती जमा झाले. त्यात त्यांच्या गावच्या शाळेतला पहिला विद्यार्थी सदुभाऊ सर्वांच्या पुढे होता. त्याने प्रथम प्रश्न केला, शास्त्रीबुवा, तुम्ही आसा नी बरे? त्यावर लेखकाने उत्तर दिले, आसा बरो, तुमी बरे आसा नी? सदुभाऊने त्यावर उत्तर दिले, तुमचे आशीर्वादान आसा बरो. अशी चित्पावनी भाषेत एकमेकांची भावभरी विचारपूस झाली. सोबत प्रसन्न हास्य, मुक्त आनंद. मग सदुभाऊने लेखकाची बॅग उचलली. लेखक त्याच्या मागून चालू लागले. पाठोपाठ स्वागतास आलेली माणसेही चालू लागली. तिसरा प्रश्न, वामन बर्वे यांना वीर वामनराव अशी उपाधी का देण्यात आली? उत्तर, वामन बर्वे भूमिगत चळवळीत होते होता. एकदा तो फिरंगी पोलिसांच्या नजरेस पडला. दुसऱ्याच क्षणी त्याने उड्डाण मारून रान जवळ केले. पोलिसांनी झालेली झाडलेली गोळी त्याच्या मांडीला लागली. तशाही स्थितीत तो घाट चढून वर गेला. जवळ एक तांबडा पैसासुद्धा नसल्यामुळे त्याने तीस-चाळीस मैलाचे अंतर पायी चालत बेळगाव गाठले आणि तिथल्या हॉस्पिटलात तो भरती झाला. त्याच्या या पराक्रमामुळे त्याला वीर वामनराव ही उपाधी देण्यात आली.
चौथा प्रश्न, सदुभाऊची परिस्थिती कशी सुधारली? उत्तर, सुपारी हे सत्तरीतल्या भटांचे मुख्य उत्पन्न. पण सुपारीला भाव मिळायचा तो चार रुपये किंवा पाच रुपये मण. खायची पंचाईत. कुळागराची मशागत करणे दूरच. वाण्यानी उधारी बंद केली. त्यात फिरंग्यांचाही खूप जाच होत होता. गोवा स्वतंत्र झाल्यामुळे यावर्षी चाळीस रुपये मण याप्रमाणे यांनी सुपारी विकली. हा भाव पुढे वाढण्याचीही आशा होती. वाण्याची व सावकाराची देणी हळूहळू फेडायला त्यांनी सुरुवात केली. पिचलेल्या हातात आता बळ आले होते. निराश मनाला उभारी आली होती. गोवा मुक्त होण्यापूर्वीच्या सत्तरीतल्या कुळागर मालकांच्या कोणत्या परिस्थितीचे वर्णन सदुभाऊने केले आहे? उत्तर, सुपारी हे भटांचे मुख्य उत्पन्न. पण सुपारीला भाव अगदी नगण्य म्हणजे प्रतिमणाला चार किंवा पाच रुपये असे मिळायचा. त्यामुळे खायचीच पंचाईत. कुळागराची मशागत करणे दूरच. सगळे आतल्या आत रडत होते. बायका मुलांना अंगभर वस्त्र मिळणे कठीण झाले होते. वाण्याने उधारी देणे बंद केले होते. सावकार तर दारात उभाच करीत नव्हता. फिरंगी तर जगूही देत नव्हते अन मरूही देत नव्हते. गोव्याचे स्वातंत्र्य आणखी दोन वर्षे लांबले असते तर सगळ्या भटांना कुळागरे टाकून, गाव सोडून पोट भरण्यासाठी दुसरीकडे जावे लागले असते. गाव ओसाड पडले असते. सहावा प्रश्न, गोवामुक्तीचा आनंद लेखकाने पाठाच्या आरंभी कसा व्यक्त केला आहे? उत्तर, एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट गोमंतकीयांचा गोमंतकीयांच्या मोठ्या भाग्याचा नि आनंदाचा दिवस. त्या दिवशी गोव्याचे अंधारयुग समाप्त झाले होऊन त्या जागी स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. गोव्यातल्या आम जनतेच्या कपाळीची साडेचारशे वर्षांची गुलामगिरी त्या दिवशी कायमची समाप्त झाली. जनतेला माणूसपण मिळालं होतं. गेल्या कित्येक पिढ्यांत गोव्याच्या भूमीवर एवढा आनंद परमळला नव्हता.
कित्येक बंडात बलिदान करणाऱ्या सत्तरीतल्या राण्यांच्या आत्म्यांना त्या दिवशी सद्गती मिळाली. हा सोहळा सोहळा खरा खरंच अभूतपूर्व होता. हे सगळं पुण्याला असलेले लेखक व त्यांची पत्नी सुधाताई वर्तमानपत्रातून वाचीत होती. आल्यागेल्यांच्या मुखातूनही गोवामुक्तीच्या गोष्टी ते ऐकत होते. गोव्यातून येणारा प्रत्येक माणूस त्यांना जीवीचा सोयरा वाटत होता. गोवामुक्तीचा आनंद लेखकाने पाठारं पाठारंभी हा असा व्यक्त केला आहे. आता आपण एम सी क्यू पाहणार आहोत. क. गोव्याचे अंधकार युग समाप्त होऊन डॅश. एक. सुखदायक जीवन सुरू झाले. दुसरा, स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. तिसरा, जनतेचे राज्य सुरू झाले. उत्तर आहे दुसरं, स्वातंत्र्याचा सूर्य उगवला. ख. लेखक आपल्या मित्राबरोबर डॅश. एक. मातृभाषेत बोलू लागले. दुसरा, इंग्रजी भाषेत बो संभाषण करू लागले. तिसरा, चितपावनी भाषेत प्रश्नोत्तरे करू लागले. याचं उत्तर आहे तिसरं, चितपावनी भाषेत प्रश्नोत्तरे करू लागले. ग. लेखक पंडित महादेव शास्त्री जोशी आंबेड्याला डॅश. लेखक पंडित महादेव शास्त्री जोशी आंबेड्याला डॅश. एक. सातेरीच्या माळावर बसमधून उतरले. दुसरं, रवळनाथाच्या मंदिराजवळ बसमधून उतरले. तिसरा, माऊलीच्या मंदिराजवळ बसमधून उतरले. लेखक पंडित महादेव शास्त्री जोशी आंबेड्याला सातेरीच्या माळावर बसमधून उतरले. घ. फिरंगी आम्हाला जगूही देत नव्हते अन डॅश. पहिला, नाचूही देत नव्हते. दुसरं, बोलूही देत नव्हते. तिसरं, मरूही देत नव्हते. याचं उत याचं उत्तर आहे तिसरं, मरूही देत नव्हते. प्रश्न पाचवा, माझ्या पुसट होत गेलेल्या डॅश. एक. आठवणी पुन्हा जाग्या झाल्या. दुसरं, पूर्वस्मृती पुन्हा जाग्या झाल्या. तिसऱ्या, गतस्मृती पुन्हा जाग्या झाल्या. आणि उत्तर आहे पूर्वस्मृती पुन्हा जाग्या झाल्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडत असेल आणि आमचे चॅनलमधले कंटेंट आवडत असेल तर तुम्ही please like, share and subscribe आणि धन्यवाद.